एक एक बांगडा सोडत जायचा. सर्व बांगडे धुवून घेतलेत आणि आता आपली फोडणी देऊन झाली, त्याच्यावर आता रस्स्यामध्ये आपले बांगडे जात आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो घरी आहे मुंबईला आणि आपली आई आलेली आहे, बरेच दिवस झाले. तर मित्रांनो आज आहे वार बुधवार. तर मित्रांनो बुधवार स्पेशल आपल्या घरी आज बनते ते म्हणजेच बांगड्याचा रस्सा. तर मित्रांनो आज आईच्या हातचा बांगड्याचा रस्सा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे बघताय बांगडे आणलेले आहेत. तर बांगड्याचे दोन प्रकार असतात ना, दोन असतात यार.
हा, दोन असतात.
आणि आई इकडे बघा साफ करते, कारण त्याने आपल्याला बांगडे साफ करून नाही दिले. आणि जे दुसरे बांगडे होते ना तर ते त्याला काटे असतात असं आई म्हणते, आपल्याला माहीत नाही. आणि हे आपल्याला पन्नास रुपयाचा वाटा भेटला आहे. किती भेटले? एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ बांगडे भेटलेत.
पन्नास रुपयाने.
तर याचाच आपल्याला रस्सा बनवायचा आहे. इकडे आई साफ करून घेते बघा इळीवर. आपल्याकडे कोयती नाही आहे सध्या, कोयती गावावरून आणायला पाहिजे ना.
हा, गावाला एक घेऊन या.
हा गावी नेलेली होती पाजवायला, पण ती तिकडेच आहे अजून. तर हे बघा आता साफ करेल आणि त्याच्यानंतर रस्सा बनवायचा. बघा मस्त फ्रेश बांगडे आहेत, ते भारी दिसतात बघा. तर इकडे आईने बघा साफ करून घेतले आणि आता धुवायचे ना,
हा, धुवायचे ते पाणी इकडे नळ चालू कर.
जे आहे ते धुवून घेऊया व्यवस्थित. काटे बिटे सर्व काढून झाले ना आपले
सगळं झाले.
पूर्ण, कारण त्याने आपल्याला थोडी पन्नास रुपयाचाच आपण घेतला ना, हा ते साफ करून नाही दिलं त्याने.
हा,
आता तसे साफ करून देतात.
पन्नास रुपयाला म्हणून आहे द्यायला लागतात करून.
हम्म. म्हणजे एक, एक टमाटर घेतले, एक कांदा घेतले, आलू घेतले आणि इकडे कोथिंबीर आहे. तर हे कापून घ्यायचं ना.
कांदा कापून घ्यायचा बारीक फोडणीला.
हां हां. तर इकडे बघा आईने काय काय घेतलंय, एक कांदा, लसूण, टमॅटो कापून घेतलाय आणि मिरची इकडे आणि कोथिंबीर आहे आपल्याला वरतून टाकायला.
टमाटर, मिरची आहे, कोथिंबीर,
आणि इकडे आ अद्रक किसून घेतलेले आहे.
हा, अद्रक किसलेला आहे.
तर इकडे आपलं पॅन पण गरम झालं आहे.
आता इकडे
आपण हे तेल टाकतो फोडणीसाठी नाही,
फोडणीसाठी.
हां इकडे फोडणीसाठी तेल.
कांदा आणि मिरची टाकली आहे आणि लसूण पण टाकले एक साथ.
लसूण पण एक साथ टाकायचं म्हणजे ना भाजते चांगलं.
हां, आणि हा इकडे कढीपत्ता आहे बघा,
कढीपत्ता टाकायचा.
चांगला लाल झाला पाहिजे ना.
कांदा लाल व्हायला पाहिजे ना. बटर टमाटर टाकायचा.
आता काय टॅमॅटो आणि त्यानंतर हे हळद.
हळद.
ही आपली ही गावठी नाही आहे, ही इकडचीच आहे.
गावठीच आहे, आणलेली होती घरी.
हां, ते ही गावठी हळद आपण टाकली.
हां, तिथे.
आणि त्याच्यानंतर हा मसाला तिखट, तिखट मसाला चवीनुसार, म्हणजे आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं, कारण मिरची पण टाकलेली आहे आपण.
तिखट आहे. हां, तेवढं पाहिजे तेवढंच टाकायचं. मिरची पण टाकलेली.
हां, आता बघा आपला मसाला एकदम झाला एकदम. ह्याच्यात गोडा मसाला नाही टाकणार.
टाकते आता. अरे खाली पडशील मागे.
तर हा आपला गोडा मसाला, घरगुती गोडा मसाला आहे. ह्याच्यामध्ये आपण रेसिपी दाखवली आहे त्याची गोडा मसाल्याची. आणि हा बनतो खोबऱ्यापासून ना, सुक्या खोबऱ्यापासून.
हां, खोबरं, कांदा, गरम मसाला
आणि हां, हे सगळं भाजून घेतात ना तव्यावर, त्याच्यानंतर बनतो ना हा.
भाजून घ्यायचा आपण. हां, त्याच्यानंतर बांधतो.
हम्म. आपण गोडा मसाला वापरतो ना, त्याच्यामुळं मच्छीला चव येते.
चव पण आणि चांगलं रसा होतो.
हां, बदबदीत असा रस्सा होतो.
बदबदीत होतो असा.
बघा, किती भारी दिसते. आता याच्यामध्ये आपल्याला मच्छी टाकायची ना, एक एक बांगडा सोडत जायचा.
त्याच्यात मच्छी टाकायची.
सर्व बांगडे धुवून घेतलेत आणि आता आपली फोडणी देऊन झाली त्याच्यावर. आता रस्स्यामध्ये आपले बांगडे जात आहेत. त्याला पण एक कड आला पाहिजे ना नंतर.
हा, त्याला पण इकडे यायला पाहिजे चांगलं बदबदीत.
हां, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं कालवण एक केले, कारण भातावर आणि आपण भाकरी पण भाजणार आहे. हां, तर त्याच्यामुळं थोडे जास्त वाढवले आणि आपल्याला तिघांपुरतं बस झालं.
भाकरी. हम्म. उद्या गुरुवार आणखी
हां, उद्या गुरुवार आहे, त्याच्यामुळं आम्ही कमीच बनवलं आहे, कारण उद्या कोण खाणार नाही त्याच्यामुळं.
कमीच बनव. आणि हे अद्रक डाळ, अद्रक टाकायचं,
हां, हे आता हां हे आलं चिरलेलं आणि त्याच्यानंतर कड आला की आपण शेवटीला कोथिंबीर टाकणार.
कोथिंबीर टाकायचं.
हम्म. बघा किती भारी दिसते दिसायला, एकदम लाल लाल. आता थोडा वेळ आपण दहा पंधरा मिनटं शिजवून घेऊया याला, आणि नंतर दाखवतो तुम्हाला बांगडे कसे झालेत.
आई साफ करते तांदूळ. तांदूळ साफ करून आता धुणार, त्याच्यानंतर भात घालणार ना, हम्म, भात बनवणार आणि त्याच्यानंतर भाकऱ्या शेवटीला.
हम्म, भात बनवणार.
तर इकडे आपले कालवण बघा, कड आलाय मस्त असा कालवणाला. तर कड आलाय, तर आता आपण टाकतोय मीठ. हे बघा चवीनुसार मीठ. कड बघा किती मस्त आलाय, हा दिसायला पण भारी दिसते आणि आपल्याला चवीला पण भारी लागणार आहे.
चांगला आलाय.
झालेत ना मस्तपैकी शिजलेले आहेत आपले बांगडे.
हा.
हम्म. तर आता आपल्याला हा मस्त झाले बघा, सर्व बांगडे शिजलेले आहेत. आणि आता आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर आणि हा उतरून ठेवायचं, गॅस बंद करायचा आता.
कोथिंबीर ना उतरून ठेवायची.
तर आता तांदूळ इकडे तांदूळ टाकते आई आणि भाकरी भाजायची आपल्याला.
भाकरी भाजायची.
हम्म. तर इकडे आपली कोथिंबीर आणि आपण त्याला झाकून ठेवणार आता मस्त की.
आता झाकून ठेवायची.
बघा किती भारी दिसते बांगड्याचं कालवण. कालवण तर झालं आपलं तयार झाले आणि आता भाकरी भाजायची तयारी आहे आणि भात पण आपला गॅसवर होतोय.
भाकरी भाजायची.
तर आई बघा भाकरी बनवते. हे बघा इकडे भाकरीचं पीठ घेतलंय तांदळाचं आणि गरम पाणी कशामध्ये ओतलं ह्याच्यामध्ये.
पीठ घेतले भाकरीचं. ह्याच्यातच घेतले जरा. हा.
गरम पाण्यामुळं काय होतं,
नरम येते, कडकडीत आहे ना पी पीठ.
हा पीठ कडकडीत म्हणजे हा नरम बनतात भाकऱ्या.
मग फाटते भाकरी. हा, मग आता त्याला केनवायला लागतं असं.
हा तर त्याच्यामुळे नरम म्हणते ना.
नरम नरम होते.
हा हे बघा, जर कालवण वगैरे असेल ना आपल्याकडे किंवा रस्सा असा मच्छीचं काय असेल ना, तर आपण हा जास्त करून आपण बा भाकऱ्याच बनवतो.
ते भाकरी टाकायची.
आम्ही तर भाकऱ्याच बनवतो, कारण चपात्या नाही करत त्या दिवशी. आपण चुलीवर पण असं निकाऱ्यावर ठेवतो ना कधी.
निकाऱ्यावर पण ठेवता आपण अशा.
हा हे बघा, एक एक भाकरी तयार झाली आपली.
ह्या बघ भाकऱ्या, अशा भाकऱ्या
त्यानंतर इकडे दुसरी बनते. तर आईने तव्यावर पहिली शिजवली, त्याच्यानंतर इकडे गॅसवर डायरेक्ट शेकवली, पटकन शेकते.
गॅसवर शेकवायची असते, पटकन शेकते.
तर मित्रांनो इकडे बघा आपलं सर्व जेवण रेडी आहे. हे बघा मस्तपैकी बांगड्याचं कालवण झालेलं आहे आणि इकडे भाकऱ्यासुद्धा आहेत. तर आपल्याला भाकऱ्या पण भेटणार आहेत खायला. हे बघा मस्तपैकी. आणि हे इकडे आपले व्हिडिओ लागलेत, टी व्हीवर आपण व्हिडिओ लावलेत. हे बघा, चला जेवायला या. संध्याकाळचं रात्रीचं जेवण. इकडे गरमागरम भाकऱ्या, इकडे आई आहे, इकडे पप्पा आहेत.
चला मस्तपैकी दोन दोन भाकऱ्या सगळ्यांना भेटणार आहेत खायला. आपण चव बघूया, टेस्ट करून बघूया किती कसं झाले. बघा किती मस्त दिसतंय दिसायला पण. चला खाऊन बघूया. इकडं भाकरी गरमागरम आत्ताच भाजले. चला हे बघा बांगडा किती भारी आहे आणि हा रस्सा मस्तपैकी बांगडा आणि भाकरी एकदम बेस्ट, एकदम चव एकदम भारी झाली आहे. आणि मसाला टाकल्याने त्याच्यामुळे अजूनच चव चांगली आहे आणि शिजलेलं सुद्धा मस्तपैकी आहे. मम्मी कसं झाले जेवण?
मस्त झालं एकदम.
मस्त ना?
हम्म.
पप्पा मस्त आहे ना? मस्त झाले जेवण. तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. मस्तपैकी आज स्पेशल जेवण होतं बांगडा, बांगड्याचं कालवण बनवलं होतं आईने, रस्सा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. नक्की तुम्ही जेवायला या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.
आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.